नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी तुम्हाला आज मुख्यमंत्री सौर वीज वाहिनी योजनेबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. ठीक आहे, तर आपण बघूया की नेमकं हे मुख्यमंत्री सौर वीज वाहिनी योजना काय आहे आणि या अंतर्गत शेतकऱ्यांना काय फायदा मिळेल आणि सर्वसामान्य माणसाला काय फायदा मिळेल, तर आपण संपूर्ण अटी व शर्ती, पात्रता सर्व गोष्टी बघणार आहोत. ठीक आहे, तर मित्रांनो चॅनलवर नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना आपल्या चॅनलवरती सांगणार सांगल्या जातात मित्रांनो, आणि त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या हजारो शेतकऱ्यांचा फायदा होतो. ठीक आहे, म्हणून सरकारी योजनांसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून एकही सरकारी योजना तुमच्यापासून चुकली नाही पाहिजे. आणि हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ तुमच्या बाकीचे शेतकरी मित्र आहेत त्या बाकीच्या शेतकरी मित्रांना पाठवा, जेणेकरून त्या शेतकरी मित्रांचा पण फायदा झाला पाहिजे आपल्या व्हिडिओ माध्यमातून आणि योजनेच्या माध्यमातून. जर अशा प्रकारच्या योजनांचं चॅनल जर तुम्ही सबस्क् त्याला शेअर शेअर करून राहिले दुसऱ्याला, तर याच्यापेक्षा पुण्याचं काम कोणतंच नाही होऊ शकत. कारण की आलतू फालतू चॅनल नाही, योजनांचं चॅनल आहे, गव्हर्नमेंटच्या स्कीमाचं चॅनल आहे. गव्हर्नमेंटच्या स्कीमा कोणी कोणाला सांगत नाही, तुम्हाला माहीतच आहे ना. तर हे बघा, आपलं A to Z total channel government स्कीमचं आहे. ठीक आहे, तर हे बघा नेमकं मुख्यमंत्री सौर वीज योजना काय आहे. तर मुख्यमंत्री सौर वीज योजनेअंतर्गत या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये व शेतामध्ये जे सरकार आहे ते सरकार असे सोलर प्रकल्प उभारणार आहेत. ठीक आहे, आणि सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार आहे. स्वतःचे जे सरकारी जागा आहेत तुमच्या गावामध्ये, तुमच्या शेताजवळ, ठीक आहे, त्या ठिकाणी सरकार हे स्वतः जागा घेणार आहे आणि भाड्याने घेणार आहे सरकार नसली तर, आणि त्या ठिकाणी हा प्रकल्प उभारणार आहे. आणि या माध्यमातून जेवढी वीज तयार होईल, ठीक आहे, जेवढी ऊर्जा तयार होईल ते ऊर्जा शेतकऱ्यांना या ठिकाणी विकण्याचं काम हे सरकार करणार आहे. ठीक आहे, आणि ते अतिशय कमी कमी शुल्कामध्ये अतिशय स्वस्त या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये नवीन गोष्ट काय आहे, तुम्ही म्हणसाल याच्यात काय विशेष आहे. विशेष असा आहे मित्रांनो याच्यामध्ये की सरकार आता तुम्हाला दिवसासुद्धा वीज मिळेल, दिवसा पण लाईन मिळेल. ठीक आहे, आणि याचा जो भाव आहे हा खूप कमी आहे, याचा जो रेट आहे तो खूप कमी आहे. आणि शासनाचं असं म्हणणं आहे की लाईनसुद्धा वाचेल येणं, महावितरणची लाईनसुद्धा आहे ना बचत होईल याच्यामुळे. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारची मुख्यमंत्री सौर वीज वाहिनी योजना होती. या अंतर्गत तुम्हाला याला काहीच करायचे काही फॉर्म वगैरे फॉर्म भरायची गरज नाही आहे, काहीच करायची गरज नाही आहे. घरी बसल्या बसल्या योजना तुम्हाला भेटून जाईल. सरकार प्रकल्प उभारेल, त्याच्यावर वीज निर्मिती करून तुम्हाला देऊन टाकेल. ठीक आहे, आणि दुपारीसुद्धा तुमच्या शेतात लाईन राहील, वीज राहील. ठीक आहे, तर मित्रांनो, अशा प्रकारची या मुख्यमंत्री सौर वीज वाहिनी योजना होती. ही योजना कशी वाटली लाईक करा, आवडला असेल व्हिडिओ तो तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि अशा प्रकारे गव्हर्नमेंटच्या स्कीम माझ्या चॅनलवर टप भरपूर प्रमाणात टाकलेल्या आहेत, ते बाकीचे पण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला एकही गव्हर्नमेंटची स्कीम हुकली नाही पाहिजे. कारण बाकीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नाही याचा अर्थ तुमच्या खूप गव्हर्नमेंटच्या स्कीम हुकल्या आहेत, ते चुकू नका देऊ. बघा बघा व्हिडिओ आणि प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीमचा लाभ घ्या. मित्रांनो, भेटूया आपण एका नवीन व्हिडिओ, नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.